करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आता आम्ही जाणार आहोत गणपती आणायला थोड्या मिनिटांनी. मी पण रेडी होईन, कारण की मी नाईट मारत होतो. अजून एक मित्र होता, तो माझा नाईट मारत होता छोटा. तुम्हाला मी दाखवत होतो, आला इथेच. हा बघा, हा मित्र आहे, हा नाईट मारत होता माझ्यासोबत. तर हा आता रेडी बिडी होऊन झाला आहे. आता आम्ही चाललो गणपती आणायला म्हणून. नंतर तुमचा गणपती कुठे येणार आहे रे?
साईकोट.
त्यांचा साईकोंडला गणपती आहे, तर आम्ही साईकोंडला जाणार आहोत गणपती आणायला. यांचा पण गणपती वेगळ्या गावात आहे आणि आमचा वेगळ्या गावात आहे. तर आम्ही आणू तेव्हा तुम्हाला दाखवू. आपण रेडी झालं आहे, तर जातो गणपती आणायला. गणपती आणायला जाऊया. ते बघा, आपले पुढे इथे या गाडीत आपला गणपती येणार आहे.
आता गणपती गणपती आणायला जातो.
गाडीत गणपती आणायला.
येतोयस ना तू पण गणपती आणायला खाली माणगावात? चालेल.
चांदोरे गाव. आता आम्ही गावात आता चाललो गणपती आणायला सीधा. गणपतीचं घर तिकडे आहे. चल सीधा. तीन गणपती आहेत ना आपल्या?
तू पाठ ठेव, आता मी उचलू.
अख्ख्या गावाला उचलायला लागेल.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
आता इथून आपला गणपती घेऊन नाही जात आहे, अर्धा डेकोरेशन बाकी आहे खूप. तर आम्ही डेकोरेशन पूर्ण करून संध्याकाळी गणपती घ्यायला येणार आहोत. तर बघूया आता दुसरे गणपती, मित्रामित्रांचे गणपती घेऊन. मोरया मोरया, आरामात जरी गणपती चढवला. आम्ही पण जातो माझा गणपती आणायला. चला, आपला गणपती आता आणूया. मी पण रेडी होतो आपला गणपती आणायला. तिथनं मग तिकडनं जाऊ चांदोरे. आम्ही जातो गणपती आणायला आमचा. तर तुम्हाला बोललो मित्राचे सोडले गणपती, आता आमचा गणपती आणायला चाललो. संध्याकाळचे वाजले 6. आता चाललो गणपती आणायला. चला चला गणपती आणायला. ही गाडी.
आता आम्ही आलो गावामध्ये त्या परत गणपती आणायला. आता जाऊया गणपती आणायला, चला. आता आमचा गणपती, आता गणपती आणायला चाललो आहे तिथे. तर गणपतीला डेकोरेशन बिकोरेशन सर्व करणार आहेत. तर आपण बघूया तिथे कसं डेकोरेशन करतात. मग दाखवतो डेकोरेशन.
वरती बघ.
तिथून गणपती उचलून डायरेक्ट डेकोरेशनला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
गणपती घेतला तर आम्ही निघतोय गणपती घेऊन. चला आता गणपती घेऊन जाऊया दुसऱ्या गावात, तर श्रवणचा गणपती आणायला. ह्याचा गणपती आणायला जातोय. आता गणपती बसलाय. आता आपण जातोय कोण साई कोंडावर. साई.
हा बघतोय आता.
चला आता निघूया इथून. मी बसलोय गणपती बाप्पा सोबत.
ए अरे ए जाना पाठी जाना.
बाप्पा.
माणगाव.
आपला पण गणपती आला, आता दुसरा एक आणायचा आहे.
आता आपला गणपती बाप्पा आलेला आहे, तुम्ही बघितलाच. तो उद्या आपल्या त्या मकरामध्ये आपण उद्या बसवणार आहोत. तर त्याचा शूट आम्ही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत, नेक्स्ट ब्लॉग बनवणार आहोत. तर आता आपल्याला अजून एक गणपती आणायचा होता आपल्या मित्राचा, तर मी त्या तिथे गेलो नाही, काही खूप रात्र झाले, तर आपण तिथे गेलोच नाही. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय.